तर स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर अ, Pune त आहे आणि Pune त गणपती बघायला नाही गेला असं कधी होणारच नाही, नाही का? तर मग आपण आज जाणार आहे गणपती बघायला Pune ला. मेन Pune मध्ये जे दगडूशेठ हलवाई वगैरे ते पाच मानाचे गणपती आहे, ते तुम्हाला मी सगळे दाखवणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला कमेंट करत जावा, व्हिडिओ कसा झाला काय आला. तर अ, आता चेंज वगैरे करून निघणार आहे आम्ही. तर भेटू डायरेक्ट तिथं, गणपती दाखवत तिथं गेल्यावर डायरेक्ट. चला. तर अशा प्रकारे आम्ही चेंज वगैरे करून निघलोय. भाऊ पण आला होता, भाऊ भाऊला घेतला आणि गाडी काय घेतली नाही आम्ही, कारण तिथं लावायला जागा नाही आता. सो आम्ही बसमध्ये निघलोय, सिटी बसमध्ये. तिकीट वगैरे काढलं. डायरेक्ट आता इथनं मनपाला, मनपावरून ब्रिज क्रॉस करून गणपती बघायला जायचं. तिथं काय नुसता धिंगाणा असेल, ढोल ताशा डीजे वगैरे, गर्दी तर तुफान असेल. तुम्ही तिथं जाऊन गर्दी दाखवतोच तुम्हाला. तर व्हिडिओ बघत राहा तुम्ही, लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब वगैरे करा. तर आता सध्या बस खूप ट्रॉफिक आहे, संध्याकाळचा टाइम आहे त्यामुळे खूप ट्रॉफिक आहे. तर भाऊ दोन शब्द बोलणार आहे, भाऊ का म्हणतोय बघा.
जसं की भाऊ बोलला की आम्ही चाललोय गणपती बघायला, तर Pune चे गणपती खूप छान आहे आणि ते मानाचे गणपती आहे. नक्की तुम्ही एक व्हिजिट करा Pune मध्ये, गणपती बघायला या.
ते तर तिथे जाऊन तुम्हाला भेटू आपण आता. तर चला. तर अशा प्रकारे आम्ही मनपा स्टेशनला पोहोचलो. आता पुढे चाललोय, पुढे जाऊन तुम्हाला गणपती दाखवतो. आपला भाऊ पुढे चाललाय, तर बघूया आता भाऊ भावानी निघालाय पुढं. तर आपण चाललोय मागणं. व्हिडिओ काढायसाठी मी मागे थांबलो, त्याला म्हणलं तुझा पुढे. तर चला तिथे जाऊन दाखवतो तुम्हाला गणपती वगैरे. तर बघू शकता इथं आपलं स्टार्टिंग झाली, पहिले इथंच गर्दी लागली. इथून पुढं गाड्या वगैरे जाण्यास मनाई असते. सो ढोल ताशा पथक दिसतंय पहिलं. रथ वगैरे गणपती बाप्पाचं.
याला बोलतात पुणेरी विषय. पब्लिक, मानाचा पहिला गणपती म्हणजे कसबा गणपती मंदिर. तर आपण पहिले इथं चाललोय. ठीक आहे, तर चला मध्ये जाऊया आपण. श्री कसबा पहिले मंदिरात जाऊन आम्ही दर्शन घेतलं तिथले. नंतर गणपती जे मंडळ आहे ते मंदिराच्या बॅक साईडला असतं. तर आम्ही आता तिकडे चाललोय. तर इकडं दर्शनासाठी खूप गर्दी आहे. हे जे आहे इथं मध्ये गणपती, चालतं मध्ये गेल्यावर दाखवतो. तुफान अशी गर्दी आहे बाहेर, पूर्ण मंडप तर भरलेला आहे, बट गर्दी खूप आहे इथं.
गणेश शरणं शरण.
मित्रांनो, मानाचा दुसरा गणपती श्री साम्राज्य श्री सार्वजनिक. तर हे गणपती बाप्पा मानाचे दुसरे आहेत, बघू शकता. मस्त डेकोरेशन इथं पण.
मित्रांनो, मानाचे तिसरे गणपती म्हणजे गुरुजी तालीम मंडळ हर हर महादेवचं यांनी बनवलेलं मंदिर आहे ते. तर हे बघू शकता मानाचा तिसरा गणपती. साहेब फोटोवाल्यांना खूपच ओरडता येते. तर बघू शकता मित्रांनो, मानाचा चौथा गणपती म्हणजे तुळशीबाग गणपती. सर्वात बेस्ट असं डेकोरेशन केलं यांनी मथुरेचं. नाद खुळा आणि पब्लिक गोळा सेम तसंच काम आहे इथं. बघू शकता पब्लिक पण तुफान आहे. रात्रीचा टाइम आहे आणि डेकोरेशन एक नंबर असं केलं यांनी, बघू शकता तुम्ही.
बघू शकता हा गणपती बाप्पा एक मानाचे आहेत आणि कडक अशी सजावट केलेली आहे त्यांनी. पण आलंय मानाचा पाचवा गणपती म्हणजे केसरीवाडा. तर याचं जे डेकोरेशन ते मध्ये आहे मंदिर. आणि तुम्ही बघू शकता इथं केदारनाथ. तुम्ही म्हणा गणपती बघायला रोज केदारनाथला गेला, नाही, तसं काही नाही. तर इकडं मधी केसरीवाडा मानाचा पाचवा गणपती आहे. तर आपण आता मध्ये जाऊयात, दाखवतो तुम्हाला मध्ये जाऊन. एक नंबर असं डेकोरेट केलंय. तर लोकमान्य टिळकांचा हा जो गणपती केसरीवाडा गणपती जो आहे.
हे केसरीवाडा बाप्पाचं छायाचित्र आहे. तर हे जे मी दाखवतोय तुम्हाला, हे केसरीवाडा जो आहे त्यामधील हे लोकमान्य टिळकांचं घर, त्यांची खोली वगैरे, त्यांचं म्हणजे एकदम पोशाख वगैरे, पेपर वाचताना फोटो वगैरे टाकला यांनी, बघू शकता. एकदम मस्त अशा पद्धतीने हा वाडा बाहेरनं बघा, पब्लिक खूप बघते तिथं, लोकांना वाटलं काय आहे मध्ये. I hope की मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन साठी बेल आयकन ऑलवर प्रेस करा.